सर्वसाधारण सभेमध्ये जी प्रश्न आले होती त्या सगळ्यांची उत्तरं चेअरमन साहेबांनी त्या ठिकाणी दिलेली आहे विरोधकांना फक्त आता टीआरपी स्वतःला घ्यायचा आहे दंगा करून नाव स्वतःच पुढे करण्याचा प्रयत्न होतो जे संचालक मंडळाच्या बैठकीला सत्तर टक्के गैरहजर राहतात ते सभासदाला काय न्याय देणार दुःख त्यांचं एवढंच आहे की टँकर बंद झाले त्यांचा व्यवसाय बंद झालाय याचा दुःख त्यांना आहे सभासदाबद्दल प्रेम त्यांना नाही आहे आज आमच्या ताब्यात गोकुळ आल्यानंतर म्हशीला दर द्यायचा विषय असू दे गाईच्या दुधाला दर देण्याचा विषय असू दे नवी मुंबईतली जागा घेऊन आर्थिक नुकसान जे होत ते कमी करण्याचा प्रयत्न असू दे सोलरच्या माध्यमातून कोट्यावधी रुपये वाचवायचे काम आपण त्या ठिकाणी करतोय आणि या स्पर्धेच्या युगामध्ये दे देखील चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला न्याय देण्याचा प्रयत्न करतोय महाराष्ट्रामध्ये गाईच्या दुधाला जो दर मिळत नाही तो सगळ्यात जास्त दर हा एकमेव गोकुळ दूध संघ या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी दे देत परंतु हे सगळं बघवत नाही त्यांना आणि याच्या पोटी हा राग त्या ठिकाणी आहे आणि म्हणून हा सगळा उद्रेक आहे परंतु सभासद जाणतात की काम कोण करते कशा पद्धतीने आता देखील दोन तास ही जनरल बॉडी चालली आणि चेअरमननी सगळ्या प्रश्नाची उत्तरं दिलेली आहेत तेच पाहिजे होत की नेमके प्रश्न नेमकी उत्तर लोकांच्या पण पोहोचू नयेत हाच प्रयत्न त्यांचा होता आमची इच्छा शेवटी सत्ताधारी आम्ही आहोत सत्ताधारी म्हणून आमची इच्छा सभा चालवणं हीच असणार आहे आणि मग तो प्रयत्न आम्ही सातत्याने केलेला नाही मला वाटतं हा गैरसमज करण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे राज्य शासनानं धोरण स्वीकारणं संचालक मंडळानं आता जाहीर केलेला आहे की राज्य शासनाची मदत असेल तर हे पशुवैद्यकीय महाविद्यालय चालू करता येणं त्या ठिकाणी शक्य होणार आहे आणि शेवटी शेतकऱ्याची पोरं शिकली तिथं तर यांच्या पोटात दुखायचं काय कारण आहे मला माहीत नाही <laughs> परंतु शेवटी राज्य शासनाने मदत केली तरच गोकुळ हे चालू करणार हे आता ऑलरेडी स्पष्ट केलेलं आहे त्यामुळं कुठेही त्याच्याबद्दलचा गैरसमज नाही गेल्या वर्षीच्या तुलनेत बघितलं तर आकडेवारी बघितली तर आपण आकडेवारीमध्ये गेल्यानंतर लक्षात येईल की गाईचं दूध आणि म्हशीचं दूध किंबोनं वाढलेला ही आकडेवारी त्यांना त्या ठिकाणी दिसून येईल आणि गेल्या वर्षी त्यांचा जो जोर होता आणि आजचा तो हळूहळू कमी होत झालेला आपल्याला दिसतोय